नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या हरभऱ्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. ओले हरभरे घेतलेले आहे हे आपण एक जुडी सोलून मी छान अशी धुवून घेतलेले आहे. आता ते कुकरला आपल्याला थोडंसं मीठ टाकून दोन ते तीन शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायचं आहे. फारही शिजवायचं नाहीये, आपल्याला ह्याची भाजी करायची आहे. आता त्यासाठी आपण मसाला तयार करूया. खोबरं घेतलंय अर्धी वाटी किसलेलं मी. आता इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलंय, मूठभर कोथिंबीर आहे, जिरे घेतलेले आहे चमचाभर मी. आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे आणि आपले हरभरे सुद्धा शिजून तयार आहे. छान असे मौसूद शिजलेले आहे हरभरे. आता पॅन मध्ये थोडंसं तेल घेऊया. दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे मी येथे. तमालपत्र घातले दोन, एक काळी वेलची घातली मी येथे, एक स्टारफूल घातलाय आणि जिरे घातले. एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हा छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याचा छान कलर, मसाल्याचा वास त्याला लागेल. थोडंसं मीठ टाकून घेतलंय, मिठामुळे आपला कांदा पटकन सॉफ्ट व्हायला मदत होते. आता एक टोमॅटो सुद्धा छान बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे सर्व मिश्रण छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपले टोमॅटो सुद्धा शिजलेले आहे. आता आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरीची, ती यामध्ये टाकून तेल सुटेपर्यंत छान आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये पावडर मसाले टाकूया. लाल मिरची पावडर एक चमचा टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद टाकली आहे मी, एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे मी चना मसाला टाकलेला आहे. यामुळे आपल्या भाजीचा टेस्ट आणि खूप वाढते, स्वादही फार छान लागतो आणि सुगंध सुद्धा सुटलेला आहे फार. आता यामध्ये एक ग्लास मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे आपले मसाले पटकन शिजून निघतात, सॉफ्ट होतात. आता हे जे हरभरे ओले आपण शिजून घेतले दोन शिट्ट्या कुकरला, ते यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. थोडेसे हरभरे आपण यामध्ये मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान दाटसर होते. दोन मिनिटं मी झाकण ठेवून घेतलंय. हे बघा, छान अशी तर्री आलेली आहे आपल्या भाजीला आणि सुगंधही फार छान सुटलेला आहे. आपली भाजी तयार झालेली आहे, परंतु आता आपण वरून स्वादासाठी यामध्ये कस्तुरी मेथी घालणार आहोत. कस्तुरी मेथी घालण्याच्या अगोदर आपण ती तव्यावर थोडीशी गरम करून घ्यायची आहे नेहमी, म्हणजे छान अशी क्रश करता येते ती. कस्तुरी मेथीचा स्वाद फार छान येतो भाजीमध्ये.
थोडीशी कोथिंबीर मी येथे बारीक चॉप करून टाकलेली आहे आणि थोडंसं बटर घालून घेतलंय मी येथे, याच्यामुळे आपल्या भाजीचा स्वाद वाढायला मदत होते. बघा किती झटपट आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. हिवाळा असल्यामुळे हिरवे हरभरे फार भरपूर बाजारात अवेलेबल असतात, वर्षभर ते भेटत नाही, त्यामुळे या दिवसामध्ये ही भाजी आवर्जून करावी आणि हरभऱ्यामध्ये फार औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे नक्की ट्राय करा ही recipe. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.